मित्र, सोमवारी मुंबईमध्ये एक hoarding दुर्घटना घडली. ghatkopar इथल्या भारत पेट्रोलियमच्या पेट्रोल पंप जवळ असलेलं एक महाकाय, देशातलं सर्वात मोठं hoarding पडलं आणि त्यामध्ये आतापर्यंत 16 लोक मृत्युमुखी पडल्याचा आकडा महापालिकेने अधिकृतरित्या दिलेला आहे. आणखी काही जण या ढिगाऱ्याखाली दबले असल्याची भीती स्थानिकांकडून व्यक्त होते. पण आता झालंय असं की या सगळ्याला कारणीभूत असलेला bhavesh bhinde याला उदयपूरमधून पोलिसांनी अटक केलेली आहे. आपल्याला आठवत असेल, मी आपल्याला म्हटलं होतं की bhavesh bhinde हा मुंबईतून बाहेर पळाला आणि तिथून तो महाराष्ट्राच्या बाहेर गेला. तो उदयपूरमध्ये असताना त्याला क्राईम ब्रांचच्या युनिट 9च्या अधिकाऱ्यांनी अटक केलेली आहे. आता हे एका बाजूला घडलंय आणि दुसऱ्या बाजूला quiser khalid जे अधिकारी होते रेल्वेचे, की ज्यांनी या hoarding बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती, त्यांना सक्तीच्या रजेवर जावं लागलेलं आहे. त्यांना कारणे दाखवा नोटीसही दिलेली आहे आणि त्यांची चौकशी देखील होणार आहे. हे सगळं होत असताना तिसऱ्या बाजूला पालिका आयुक्तांनी एक समिती गठन केलेली आहे की hoarding कशा स्वरूपात असावेत आणि तोपर्यंत मुंबईत नवं hoarding लागणार नाही, त्याला परवानगी मिळणार नाही असं म्हटलं गेलेलं. पण यातही काही गोष्टी किंवा काही मुद्दे पालिका आयुक्तांकडूनही निसटलेले आहेत आणि पोलिसांकडूनही निसटलेले आहेत. काय आहेत ते मुद्दे, यावरच आपण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, सोमवारी मुंबईमध्ये वादळी वारे सुटले होते, पाऊस आला आणि त्या वादळी वाऱ्यांमुळे देशातलं सर्वात मोठं 120 फूट बाय 120 इतक्या मोठ्या आकाराचं आणि 17,040 चौरस फुटाचं लिम्का बुक रेकॉर्डमध्ये ज्याची नोंद होती, पण तरीही ते पालिका आणि पोलिसांच्या नाकावर टिच्चून अनधिकृतपणे उभं असलेलं hoarding कोसळलं. या कोसळलेल्या hoarding खाली जवळपास 88 लोकांना अधिकृत दुखापत झाल्याचं कळतंय. 16 लोक मृत्युमुखी पडलेत आणि जवळपास 75 गाड्यांचा चक्काचूर झालेला आहे. गुरुवारी पालिकेचे आयुक्त bhushan gagrani यांनी सकाळी या परिसराचा दौरा केला. इथला हा पेट्रोल पंप बंद करण्यात आलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या स्वरूपाचे hoarding जे मुंबईभर लागलेले आहेत, बघा याच्यामध्ये आता एक गोष्ट काय सुरू झालेली आहे की आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. जे रेल्वेचे अधिकारी आहेत ते पालिकेवर आरोप करतायत, पालिकेचे अधिकारी रेल्वेचं हे चुकलंय, आमचं याच्यामध्ये काही सहभाग नाही असं म्हणतायत. पण हे काही जरी असलं तरी निष्पाप 16 लोकांचे जीव गेलेत हे मात्र कुठल्याच अधिकाऱ्याला टाळता येणार नाहीये. ना रेल्वेचे पोलिसांचे प्रमुख असलेल्या रवींद्र शिसवेंना ते टाळता येणार आहे किंवा ना ते भूषण गगराणींना टाळता येणार आहे. अन्य कोणत्याही अधिकाऱ्याला याच्यातून पळवाट काढता येणार नाहीये अशी परिस्थिती आहे. हे सगळं एका बाजूला होत असताना राजकारणी फक्त मतांसाठी कसे चटावलेले आहेत याचं उत्तम उदाहरण आपण पाहिलं होतं. बुधवारी मुंबईत पंतप्रधान narendra modi यांनी रोड शो आयोजित केला होता आणि त्यांचा जो रोड शो होता यावर मुंबईकरांनी यथेच्छ खरपूस समाचार घेत टीका केली होती. शेकडो मुंबईकरांना आपल्या घराकडे जाण्यापासून रोखण्यात आलं होतं वगैरे. हे सगळं जरी झालं तरी या सगळ्या राजकारण्यांच्या आणि बड्या राजकीय धेंडांच्या हातमिळवणीमुळे हकनाक निष्पाप मुंबईकर हे कसे भरडले जातात याचं उत्तम उदाहरण म्हणजे सोमवारी घडलेली मुंबईतली hoarding दुर्घटना. तर हा जो या दुर्घटनेसाठी जबाबदार असलेला इगो मीडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा मालक, वादग्रस्त अय्याश बलात्कारी आणि मस्तवाल bhavesh bhinde, जो जन्माने गुजराती आहे, कच्छी आहे, तो ही दुर्घटना घडल्यानंतर थेट पळून गेला लोणावळ्याला. एका SUV गाडीने तो लोणावळ्याला गेला. तो वारंवार आपले फोन बंद करत होता आणि तो काही क्षणांसाठी फोन सुरू करत होता. मुंबईतले काही राजकारणी किंवा काही पक्षांचे स्थानिक पातळीवरचे पदाधिकारी आणि पालिका अधिकारी त्याला माहिती देत होते की त्याने नेमकं काय केलंय आणि त्याची तीव्रता किती आहे. आणि त्यानुसार तो मंगळवारी पुन्हा ठाण्यात आला. ठाण्यात आल्यानंतर तो काही तास ठाण्यात थांबला आणि त्यानंतर त्याने धूम ठोकली ती udaypur च्या दिशेने. तो गुजरातमध्ये गेला, माफ करा, तो गुजरातमध्ये गेला. गुजरातहून नंतर त्यांना हे लक्षात आलं की त्याची आधीची कंपनी गुजू ॲडव्हर्टायझिंग, त्याचे धागेदोरे, त्याचप्रमाणे इतर भाजपच्या नेत्यांशी असलेली त्याची जी जवळीक आहे, पण नेत्यांची किती जरी जवळीक असली तरी नेते ज्यावेळेला अडचणीत येईल आपलं सगळं बस्तान असं वाटतं त्यावेळेला हात झटकून टाकतात, हे भावेशला माहिती होतं. आणि त्यामुळे भावेश राजस्थानच्या दिशेनं किंबहुना udaypur च्या दिशेनं निघालेला होता. तो udaypur मध्ये पोहोचला. त्याने आपल्या एका नातेवाईकाच्या आधार कार्डवर तिथे एका हॉटेलची रूम बुक केली होती. एका 4 स्टार हॉटेलमध्ये तो तिथे थांबत होता आणि mumbai पोलिसांच्या क्राईम ब्रांचच्या युनिट 9च्या अधिकाऱ्यांनी त्याच्या तिथे मुसक्या आवळल्या, त्याला तिथे बेड्या ठोकल्या आणि त्यानंतर त्याला मुंबईत आणण्यात आलं. हे सगळं होत असताना मुंबईमध्ये पोलीस, पर्यावरण विभागातले लोक, त्याचप्रमाणे रेल्वेचे पोलीस, रेल्वे प्रशासन हे सगळे हाय अलर्टला गेलेले आहेत. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट स्पष्ट दिसते बघा, हे काही बडे IPS आणि IAS अधिकारी आहेत. हे काय करतात, ज्या वेळेला ते आपल्या पदांवर असतात त्यावेळेला ते प्रचंड मस्तवालपणे वागत असतात. आमचं कोणीच काही बिघडवू शकत नाही. यामध्ये काही नक्की IAS अधिकारी आहेत. या IAS अधिकाऱ्यांचं किंवा या IPS अधिकाऱ्यांचं राजकीय नेत्यांशी साटलोटं असतं. राजकीय नेत्यांना हे अधिकारी कुठपर्यंत हवे असतात, तर जोपर्यंत त्यांचा स्वार्थ साधेपर्यंत. हा, आता स्वार्थ साधल्यानंतरही जसे आपल्या घरी आपण पाळीव प्राणी पाळतो तसे पाळीव प्राणी पाळण्यासाठी देखील राजकारण्यांना हे अधिकारी हवे असतात. मुंबईच्या मंत्रालयातल्या किंवा इतर वेगवेगळ्या भागांमध्ये असे अधिकारी आहेत. आता या अशा अधिकाऱ्यांना याची नेमकी कल्पना कधी येते, तर जेव्हा अशी दुर्घटना घडल्यानंतर येते. आता हे quiser khalid नावाचे जे अधिकारी आहेत, ज्येष्ठ पोलीस प्रशासकीय अधिकारी आहेत आणि ते रेल्वे पोलिसांचे प्रमुख असताना त्यांनी राज्य पोलीस महासंचालनालयाची परवानगी न घेताच ही होर्डिंगसाठीची परवानगी दिलेली होती. बरं, हा जो bhavesh bhinde आहे त्याच्या लेबर कॉन्ट्रॅक्टरने किंवा त्याच्या कंपनीने काय केलं होतं, तर फक्त जेमतेम इतकं मोठं hoarding 5 फूट फक्त खाली खोल खोदण्याचंच काम केलं होतं आणि त्याच्यामुळे ही सगळी मोठी दुर्घटना घडली. आणि त्यामुळे गुरुवारी सकाळी या विभागाला किंवा या घटनास्थळाला भेट दिल्यानंतर संध्याकाळी पालिका आयुक्तांनी आपल्या दालनामध्ये एक महत्त्वाची बैठक बोलवली आणि यासाठी अतिरिक्त मुंबई महापालिका आयुक्त या पातळीवरच्या अधिकाऱ्याच्या अंतर्गत एक 7 जणांची समिती बनवण्यात आली आहे. ही समिती काय करणार आहे, तर ही hoarding च्या संदर्भातलं धोरण बनवणार आहे. आता गंमत बघा की ज्याच्याबद्दल धोरण बनवायचं आहे त्या क्षेत्रातला एकही माणूस किंवा एकही जाणकार याच्यामध्ये घेतलेला नाही. याचं कारण काय, तर ह्या hoarding वर जाहिराती कोणाच्या असतात, तर या hoarding वर जाहिराती असतात मोठमोठ्या तेल कंपन्यांच्या किंवा मोठमोठ्या दूध कंपन्यांच्या, बांधकाम व्यावसायिकांच्या किंवा इतर अन्य मल्टीनॅशनल जे मोठे ब्रँड्स आहेत त्यांनाच याच्यावर जाहिराती करणं परवडतं. याचं कारण असं आहे, या hoarding वर जाहिरात करणं एका दिवसाला काही लाख रुपयांचा खर्च असतो आणि त्यामुळे इतका मोठा खर्च या बहुराष्ट्रीय कंपन्याच पेलवू शकतात. मग अशा बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या जाहिरात करणारे जे जाहिरात निर्माते आहेत किंवा जे या संदर्भात काम करणारे जे कलाकार किंवा बडी मंडळी आहेत, मी आता कोणाचंही नाव घेऊन माझा कोणावर प्रेम आहे किंवा माझा कोणावर राग आहे असंही दाखवण्याचा प्रयत्न करणार नाहीये, पण मुंबई महापालिकेला हे माहिती आहे की इतकी मोठी जाहिरात बनवताना त्या जाहिरातीकडे कोणी पाहिलं पाहिजे, किती वेळासाठी पाहिलं पाहिजे, कसं पाहिलं पाहिजे, याचे अनेक नियम आणि ठोकताळे आहेत. आता त्यांनी काय केलंय, त्यांनी बघा एक समिती बनवलेली आहे. या समितीमध्ये कोण कोण आहे ते मी आपल्याला सांगतो. या समितीमध्ये सहपोलीस आयुक्त वाहतूक, त्याच्यानंतर आहेत पालिके विशेष विभागाचे उपायुक्त, त्यानंतर आहेत अनुज्ञापन अधीक्षक, पर्यावरण विषयक नामांकित तज्ज्ञ आहेत या समितीमध्ये, मुंबई IITचे 2 तज्ज्ञ आहेत आणि मुंबई औद्योगिक संस्था विभागाचे एक सदस्य आहेत. आता याच्यामध्ये जाहिरात क्षेत्रातला किमान 1 ते 2 लोक असणं गरजेचं आहे, कारण धोरण ज्याच्याबद्दल बनवणार आहे पालिका त्याच क्षेत्रातल्या मंडळींना जर याच्यामध्ये विश्वासात घेतलं गेलं नाही किंवा सांगितलं गेलं नाही तर याचा खरंच काही उपयोग होईल का?
हा एक प्रश्न आहे. आता जर याचा उपयोग होणार नसेल, हे मी का सांगतोय, हे तुम्ही आपल्यापैकी अनेक जण मुंबईतल्या चुनाभट्टी जवळच्या प्रियदर्शनी पार्कमध्ये दिवसभरातून आपण येत असू किंवा जात असू, किंवा मुंबईच्या बाहेरचे जे लोक आहेत त्यांना प्रियदर्शनी पार्क हा हे वर्तुळ टाळून मुंबईत येता येत नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे. मग अशी परिस्थिती असताना तिथे आता काही मोठ्या कंपन्यांनी 3 महाकाय असे विद्युत व्यवस्थेवर चालणारे LED स्वरूपाचे होर्डिंग्ज बनवलेले आहेत. जसे आपण दुबईमध्ये जातो, सिंगापूरमध्ये जातो, थायलंडमध्ये जातो किंवा युरोपामध्ये जातो, त्या धर्तीवरचे आणि त्या तंत्रज्ञानावरचे हे hoarding आहेत. हे hoarding इतके मोठे आहेत की ते इतक्या मोठ्या स्वरूपात आपल्या अंगावर येतात की अशीच एखादी दुर्घटना, बघा या शहराचं एक वैशिष्ट्य आणि एक दुर्दैव काय आहे की इथे जोपर्यंत दुर्दैवी घटना घडत नाही तोपर्यंत इथल्या पोलिसांना, इथल्या प्रशासनाला आणि इथल्या राजकीय नेत्यांना जाग येत नाहीये. अशीच एखादी दुर्घटना घडावी असं पालिका प्रशासनाला वाटतंय, वाहतूक पोलिसांना वाटतंय की आणखी कोणाला, की राजकारण्यांना वाटतंय, हा प्रश्न पडण्या इतपत प्रियदर्शनी पार्क किंवा प्रियदर्शनी चौकातले हे महाकाय hoarding आपलं लक्ष वेधून घेत असतात. इथे असलेली वाहनांचा वेग, इथे असलेली वाहनांची दाटी आणि इथे जर एखादा मोठा अपघात झाला तर काय होईल, तर या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी जाहिरात विषयातले तज्ज्ञ देखील या समितीत असणं गरजेचं होतं, पण पालिकेला ते गरजेचं वाटलेलं नाहीये. आता दुसरं एक कोल्ड वॉर कोणामध्ये सुरू आहे तर रेल्वेमध्ये आणि महापालिकेमध्ये. रेल्वेला असं वाटतं जी जागा आमची आहे तिथे जे आम्हाला हवं ते आम्ही करू. पालिका म्हणते की नाही, शहराचं व्यवस्थापन आम्ही बघतो, तर आमचे जे काही नियम आहेत नागरी व्यवस्थेच्या संदर्भातले ते तुम्हाला पाळावे लागतील. पण हे काही जरी असलं तरी आत्ता मुंबईमध्ये ही समिती आपला अहवाल देईपर्यंत पुढचे hoarding बनणार नाहीयेत. हा झाला एक भाग. आता दुसरा भाग असा आहे, या भावेश भिंडेला ज्या पोलिसांनी मुंबईत पकडून आणलेलं आहे त्यांना तर सलाम करावाच लागेल, पण या भावेश भिंडेला त्याच्या फोनवर फोन करून माहिती देणारे अधिकारी कोण होते? माझ्या विश्वसनीय माहितीनुसार यामध्ये काही पोलीस अधिकारी होते, काही पालिका अधिकारी होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ठाणे पोलिसांमधले काही अधिकारी देखील या भावेश भिंडेच्या संपर्कात आहेत. जर quiser khalid यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई होणार का नाही हा देखील तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण हे अधिकारी जसं मी म्हटलं मगाशी, हे IAS आणि IPS दर्जाचे अधिकारी आपली जबाबदारी इतक्या बेमालूमपणे झटकून मोकळे होतात की त्यांच्यावरती असलेल्या जबाबदारीचं कधीच मूल्यमापन होत नाही. मग या अधिकाऱ्यांनी केलेलं एखादं मोठं विकास काम असू द्या, जशी आपली मोनो बोंबल्ली, तसे अनेक प्रकल्प याच अधिकाऱ्यांच्या मस्तवालपणामुळे मनमानी आणि त्यांचा जो बेदरकारपणा आहे त्याच्यामुळे mumbai आणि पुणे, ठाणे अशा वेगवेगळ्या राज्याच्या भागात अनेक गोष्टींचं नुकसान झालेलं आहे. तर या सगळ्या 16 निरपराध मुंबईकरांच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या bhavesh bhinde याला न्यायालयात हजर करण्यात आलेले आहे. जोपर्यंत हा व्हिडिओ शूट होतोय त्याच्या संदर्भातला निर्णय आलेला नाहीये. पण quiser khalid किंवा bhavesh bhinde यांच्या बाबतीत किती कठोर पावलं आपण उचलणार आहोत यावरच पुढच्या दुर्घटनेची तीव्रता अवलंबून आहे. आपल्याला काय वाटतंय, जर भावेश भिंडेच्या मुसक्या आवळल्या गेल्या, त्याला जर अटक होऊन त्याच्यावर कारवाई होणार असेल आणि कडक कारवाई होण्यासाठी नेमकं काय करायला हवं? quiser khalid यांच्यासारखे जे अधिकारी आहेत की जे बेदरकारपणे आणि बेफिकिरीने निर्णय घेऊन मोकळे होतात, त्याची फळं ही इतर निष्पाप आणि निरपराध लोकांना भोगावी लागतात. अशा अधिकाऱ्यांच्या बाबतीत काय करायला हवं सरकारने आणि व्यवस्थेने? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. मित्र हो, आपल्या अवतीभोवती अशा अनेक गोष्टी आणि घटना घडत असतात. टाईम महाराष्ट्र हे जरी राजकीय न्यूज पोर्टल असलं तरी आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या घटना आणि गोष्टींचा राजकीय संबंध हा असतोच, प्रशासकीय संबंध हा असतोच. त्यामुळे आपली जर एखादी काही अडचण असेल, आपल्याला जर काही एखादी या संदर्भात काही वाटत असेल तर आपण आमच्या या स्क्रीनवर चालत असलेल्या नंबरवर आपण फक्त टेक्स्ट मेसेज करा. आमच्या समस्येचा आम्ही योग्य तो पाठपुरावा करण्याचा आपल्याला शब्द देतो. आणि असेच काही थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपण पाहिला असेल आणि त्यातला थेट, अचूक आणि बिनधास्तपणा आपल्याला भावला असेल तर आपण लाईक करून शेअर करायला मित्र हो विसरू नका, कारण आपला पाठिंबा आणि आपलं आमच्या बरोबर उभं राहणं हेच आमच्यासाठी सगळ्यात मोठं बक्षीस ठरणार आहे. आणि त्यामुळे आपण सतत आमच्याशी समाज माध्यमाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर कनेक्ट राहा आणि तोपर्यंत पुढचा व्हिडिओ येईपर्यंत आपण स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.